आज 1 मे 2024 महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. भारतामध्ये भारतीय राज्यघटनेची निर्मिती झाली. भारताला इंग्रजांच्याकडून स्वातंत्र्य मिळालं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. घटना समितीचे अध्यक्ष माजी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. 57 साली महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राचा लढा सुरू झाला आणि अनेक हुतात्म्यांचं त्या काळामध्ये बलिदान झालं आणि त्यानंतर भारतामध्ये भाषावार प्रांतरचनामध्ये 1 मे 1960 साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. भारताचे माजी संरक्षण मंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये मंगल कलश आणला आणि महाराष्ट्र राज्य निर्माण झालं. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली आणि महाराष्ट्राची आजची वाटचाल जर पाहिलं तर अनेक पटीनं महाराष्ट्राची मोठी या देशाची अर्थव्यवस्था आहे आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था मोठी आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने चार भाग येतात: मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र. यामध्ये सर्व प्रकारची लोक राहतात आणि मराठी भाषेला, मराठी संस्कृतीला फार प्राचीन वारसा आहे. भारतामध्ये 14 भाषा झाल्या, त्यापैकी मराठी ही महत्त्वाची भारतातली भाषा आहे आणि म्हणून या मराठी मुलकामध्ये कोकणी, अहिराणी सर्व प्रकारच्या उपभाषा आणि सर्व भाषा ग्रामीण भाषा आहेत, बोली भाषा आहेत. या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचा इतिहास आहे आणि सातवाहन काळापासून तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आदिलशाही, निजामशाही अनेक राजवटी झाल्या आणि म्हणून असा हा महाराष्ट्र मुलूक, जिथे इरावती कर्वे म्हणतात की जिथपर्यंत महारवाडा आहे तिथपर्यंत हा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून आजूबाजूच्या राज्यामध्ये गुजरात राज्य असेल, या ठिकाणचं कर्नाटक राज्य असेल आणि या सर्व बाजूला गोवा राज्याच्या सीमा असतील, संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. संयुक्त महाराष्ट्राच्या नेत्यांनी फार मोठी त्या काळामध्ये कामगिरी केली आणि भारतामध्ये अनेक राज्यापैकी महत्त्वाचं असं महाराष्ट्र राज्य निर्माण झालं. आजच्या घडीला या देशामध्ये, या राज्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. जगामध्ये संपूर्ण युद्धाची परिस्थिती निर्माण झाली. युक्रेन रशिया युद्ध चालू आहे. भारतामध्ये संपूर्ण आणि जगामध्ये मंदीची लाट आहे. भारतामधील विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, यांना भलं व्हावं, यांना सुख मिळावं अशा प्रकारची भारतीय राज्यघटनेमध्ये व्यवस्था केली आणि संपूर्ण भारताची अर्थव्यवस्था जगामध्ये आज अग्रेसर ठरत आहे. तरीसुद्धा या देशातला झोपडपट्टीत राहणारा माणूस, असंघटित कामगार किंवा कंपन्यामध्ये आणि गिरण्यामध्ये काम करणारा कामगार आणि या देशातला शेतकरी, शेतकऱ्यांची परिस्थिती भयावह आहे. जागतिक तापमान वाढीमुळे, ग्लोबल वॉर्मिंगमुळं संपूर्ण हे तापमान वाढलेलं आणि याचाही फटका समाज जीवनाला आणि या देशाला, राज्याला बसतो आहे. महाराष्ट्राच्यामध्ये अनेक मुलखं चांगले आहेत, अनेक महाविद्यालय पुण्यासारखं आणि मुंबईसारखी शहर आणि नागपूरसारखी आणि कोल्हापूरसारखी शहरं मोठी शैक्षणिक केंद्र झालेले आहेत. मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, संभाजीनगर अत्यंत महत्त्वाचं मोठं केंद्र आहे आणि त्या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रामधली जनता दळणवळण असेल, कृषी असेल, तंत्रज्ञान असेल, शेती असेल, व्यापार असेल, कंपन्या असतील, फॅक्टरी असतील आणि शाश्वत मॉडर्न सिटी असेल आणि व्यापार असेल, सर्व प्रकारचा सुसज्ज महाराष्ट्र आज उभा आहे. आणि म्हणून या ग्रामीण महाराष्ट्रामध्ये विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणी महाबळेश्वर हा संपूर्ण डोंगरी आणि जंगली भाग आहे आणि खटाव मानसारखे दुष्काळी भागात इथला शेतकरी असेल, बारामती फलटणच्या विशेषतः या भागामधला हा सपाटीचा भाग, इथे निराखोऱ्यामधल्या संपूर्ण लोकांचं जीवन, लोकांचं विद्यार्थ्यांचं जीवन, शेतकऱ्यांचं जीवन, मेंढपाळ राखणाऱ्या धनगरांचं जीवन आणि शेती करणाऱ्या शेतकरी कृषक जातींचं जीवन अत्यंत मौलिक महत्त्वाचं आहे. ऊस महत्त्वाचा आहे आणि या ठिकाणी दारातली जर्सी गाय शेतकऱ्याच्या दारातली महत्त्वाची आहेत. दुग्ध उत्पादन, कुक्कुटपालन आणि शेती यावरती हा संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्र उभा आहे. व्यापारावरती महाराष्ट्र उभा आहे. औद्योगिकरण वाढत चाललेलं आहे. बारामती, जेजुरीसारख्या आणि शिरवळसारख्या, लोणंदसारख्या MIDCमधून आणि फलटणसारख्या MIDCमधून या संपूर्ण तळागाळातील पोरांना आणि मुलांना, विद्यार्थ्यांना रोजगार मिळत आहेत. रोजगाराच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं आणि शेतीच्या दृष्टीनं, व्यापाराच्या दृष्टीनं सर्व अग्रेसर असा महाराष्ट्र पुढील काळात राहील अशी मला खात्री वाटते. महाराष्ट्रातले लोक जगामध्ये आणि देशामध्ये वेगळ्या नोकऱ्या करत आहेत, वेगळे उद्योग करत आहेत, म्हणून संपूर्ण असा ताकदीनं जगामध्ये 21व्या शतकामधला हा महाराष्ट्र आधुनिक महाराष्ट्र असा पुरोगामी महाराष्ट्र, राजश्री शाहू महाराज, राजश्री त्या काळामधले सर्व सयाजी महाराज, गायकवाड साहेब आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, यांनी महाराष्ट्रासाठी मोठं योगदान दिलं आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मोठी वृत्तपत्राची संघटना होती, NRG आहे. त्या काळामध्ये नामदार गोखले असतील, आगरकर असतील, त्यांचं वृत्तपत्राचं आणि जांभेकरांचं कार्य आणि सर्व बहुजन समाजाचं कार्य, दीनबंधूचं महात्मा ज्योतिराव फुलेंच्या काळातलं ते कार्य, वृत्तपत्रामधलं कार्य, प्राचीन महाराष्ट्राच्या समाजसुधारणेचं कार्य फार महत्त्वाचं आहे. कर्वे असतील आणि कर्मवीर अण्णा असतील आणि गाडगे बाबा असतील, यांचं शैक्षणिक कार्य महत्त्वाचं महाराष्ट्राच्या शिक्षणाच्या, महाराष्ट्राच्या प्रगल्भ विकासासाठी महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून आजच्या 1 मे 2024च्या या महाराष्ट्र दिनी मी सर्व मराठी बांधवांना आणि भारतातल्या सर्व बांधवांना लोकशाही मूल्यांना, मानवी मूल्यांना, भारतीय राज्यघटनेनं आणि भारतीय लोकशाही टिकावी आणि ती मोठी जगामध्ये भारताची अजून शान वाढावी, महासत्ता भारत व्हावा आणि या देशातले लोक सुखी व्हावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि 1 मे 2024च्या मराठी भाषेत संयुक्त महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्याच्या दिनानिमित्तानं, कामगार जागतिक दिनानिमित्तानं सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.